शेतकरी उन्हाळ्याच्या अखेरीस मशागतीमागे लागतो. पावसाची चाहूल लागली की त्याला ऐनवेळी धावपळ करावी लागत नाही. चांगलं उत्पादन हवं तर पूर्वतयारी सुद्धा तितकीच महत्वाची. शेती काय आणि राजकारण काय, दोन्ही ठिकाणी तोच निकष लागू होतो. आणि याचाच अनुभव असलेले Sharad Pawar यांचा काही दिवसांपूर्वीचा नाशिक दौरा अशाच निवडणूक पूर्व मशागतीचं दर्शन घडवणारा होता. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच पवारांनी नाशिकचा दौरा केला. त्यांनी तीन दिवस नाशिकमध्ये मुक्काम ठोकला, विविध कार्यक्रमांना हजेरी लावली, पक्षाच्या मेळाव्यात पदाधिकारी कार्यकर्त्यांना कानमंत्रही दिला आणि लोकसभेसाठी सक्षम उमेदवाराची चाचपणीही केली. शेतकरी कर्जमाफी, कृषी मालाचे भाव ते एच एच ए एल कारखान्यापर्यंतच्या प्रश्नांना हात घालत राष्ट्रवादीची उसवलेली वीण पुन्हा घट्ट करण्याकडे लक्ष केंद्रित केलं. खरं तर नाशिक लोकसभा मतदारसंघाचा विचार करता Sharad Pawar आणि नाशिक यांचं अतिशय जुनं आणि निकटचं नातं आहे. मात्र गेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला जिल्ह्यातील दोन पैकी एकही जागा मिळवता आली नाही. मोदी लाटेत छगन भुजबळांसारखे खंदे मोहरे गारद झाले. गेल्या वेळचं वातावरण आणि सध्याची परिस्थिती यात बरंच अंतर पडल्याचं अनुमान काढून पवार हे पुन्हा एकदा नव्या जोमाने तयारीला लागल्याचं नाशिकच्या दौऱ्यात पाहायला मिळाले. राष्ट्रवादीचा खुंटा मजबूत करण्याचाच त्यांचा प्रयत्न राहिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्थानिक पातळीवर आधीपासूनच भुजबळ समर्थक आणि विरोधक असे दोन गट आहेत आणि त्यामध्ये मराठा आणि ओबीसी वादाची किनार सुद्धा आहे. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणात छगन भुजबळ आणि माजी खासदार Sameer Bhujbal हे कारागृहात असताना राष्ट्रवादी आणि समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये अंतर पडलं होतं. जामीन मिळाल्यानंतर भुजबळांनी स्थानिक पातळीवरील राष्ट्रवादीची सर्व सूत्र पुन्हा हातात घेतली. भुजबळ कुटुंबातून कोणाला तरी निवडणुकीत उतरवण्याची तयारी सुद्धा सुरू झाली. मराठा समाजातून सुद्धा या ठिकाणी काही इच्छुक उमेदवार आहेत. उमेदवारीचा मुद्दा पक्षांतर्गत वादाचं कारण बनणार नाही याची दक्षता Sharad Pawar यांनी नक्कीच घेतली. खरं तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे हेमंत गोडसे यांनी भुजबळांचा मोदी लाटेत दारुण पराभव केला. गेल्या साडेचार वर्षात गोदावरीच्या पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. भ्रष्टाचाराच्या विविध आरोपांनी घेरलेलं असतानाही आणि जेलची हवा खावी लागलेली असतानाही नाशिककरांमध्ये आपणच लोकप्रिय असल्याचं सिद्ध करण्याची ही निवडणूक म्हणजे भुजबळ यांच्यासाठी एक संधी असेल. पुतणे समीर यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. मात्र ऐनवेळी राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ यांनाच मैदानात उतरवलं जाऊ शकतं. छगन भुजबळ की Sameer Bhujbal याबाबतचा अंतिम निर्णय राष्ट्रवादीनं अद्याप घेतलेला नाही. तथापि समीर यांना ही निवडणूक अधिक कठीण जाईल असं चित्र आहे. छगन भुजबळ हे समीर यांच्या अनेक निर्णयांमुळे आणि वागण्यामुळे अनेक वेळा अडचणीत आल्याची कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यामुळेच त्यांनाही समीर यांच्यापेक्षा साहेबांनी म्हणजे छगन भुजबळांनी निवडणूक लढवावी असंच वाटतं.
Chagan Bhujbal स्वतः उमेदवार राहिले तर त्यांना सहानुभूती मिळू शकते असाही एक तर्क वर्तवण्यात येतोय. मात्र याचा त्यांना फायदा होणार की तोटा होणार हे निवडणुकीत कळेलच. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर शिवसेनेचे हेमंत गोडसे यांना चार लाख चौऱ्याण्णव हजार सातशे पस्तीस मतं मिळाली, तर राष्ट्रवादीचे Chagan Bhujbal यांना तीन लाख सात हजार तीनशे नव्याण्णव मतं मिळाली. गोडसे हे एक लाख सत्याऐंशी हजार तीनशे छत्तीस मतांनी विजयी झाले. दोन हजार नऊ मध्ये हेच गोडसे मनसेचे उमेदवार होते आणि ते दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यावेळी Chagan Bhujbal यांचे पुतणे समीर हे दोन लाख अडतीस हजार सातशे सहा मतं घेऊन विजयी झाले, तर गोडसे यांना दोन लाख सोळा हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली होती. म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकामध्ये राष्ट्रवादीचे पासे पलटले आणि ही सीट शिवसेनेच्या खात्यात गेली. या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातील तीन विधानसभा मतदारसंघ हे भाजपकडे, दोन शिवसेनेकडे आणि केवळ एकच काँग्रेसकडे. खरं तर पाहायला गेलं तर राष्ट्रवादीचा एकही आमदार सध्या नाशिक लोकसभा मतदारसंघात नाही. शिवसेना आणि भाजप युतीचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हेच या युतीकडून उमेदवार असतील हे जवळजवळ निश्चित आहे. नाशिकच्या राजकारणावर खरं तर Chagan Bhujbal यांची आजही पकड आहे की नाही हे ठरवणारी ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. नाशिक जिल्हा परिषदेत शिवसेनेची तर नाशिक महापालिकेत भाजपची निर्विवाद सत्ता आहे. नाशिक शहरातील चार पैकी तीन आमदार भाजपचे, एक शिवसेनेचे आहे आणि कदाचित याच बाबी भुजबळ यांच्यासाठी नक्कीच डोकेदुखी ठरू शकतात. राज ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महापालिकेतील सत्ता भाजपने मोडून काढली तरी सुद्धा अद्यापही मनसेचं शहरामध्ये चांगलं नेटवर्क आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत मनसेची भूमिका देखील फार महत्त्वाची असणार आहे. कारण नाशिकमध्ये जर मनसेने राष्ट्रवादीची साथ दिली, एकंदर महाराष्ट्रात साथ दिली तर नाशिकमध्ये ही साथ Chagan Bhujbal यांची नक्कीच ताकद ठरू शकते. नाशिकच्या राजकारणावर मराठा समाजाचं सुद्धा प्राबल्य आहे. विद्यमान खासदार गोडसे हे देखील मराठा समाजाचे आहेत, भुजबळ हे माळी समाजाचे आहेत. महाराष्ट्र सदन घोटाळ्यात आरोपी असलेले भुजबळ हे मध्यंतरी दीर्घकाळ तुरुंगात होते. त्यांच्यावरील कारवाई ही अन्यायकारक असल्याची भूमिका मांडत त्यांच्यावरील अन्याय दूर करण्याची मागणी सुद्धा भाजपसह स्थानिक सर्वपक्षीय नेत्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. खरं तर ही मागणी करण्यामागे मुख्यतः भुजबळ यांच्यावरील प्रेम हे कारण नव्हतंच, तर या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात असलेल्या माळी मतदारांकडे बघून सर्वपक्षीय नेत्यांनी ही भूमिका घेतली होती. मुंबई सोडून नाशिकमध्ये भुजबळ राजकारण करायला गेले आणि कुटुंबासह राजकीय दृष्ट्या सुद्धा तिथंच स्थिरावले. सुरुवातीच्या काळात भुजबळ यांच्या विरोधात वाजवा टाळी पळवा माळी अशा पद्धतीचे मेसेजेस सुद्धा त्या काळी सोशल मीडियावर फिरत होते. भुजबळ यांनी त्यांच्या खास शैलीत त्या मोहिमेचा चांगलाच बंदोबस्तही केला.
यावेळची निवडणूक देखील त्यांच्याभोवती फिरेल असे तर्क जाणकारांनी वर्तवलेत. आणि त्या बाबतीत बोलायचं झालं तर शेतकऱ्यांची सरकारबाबत असलेली नाराजी, त्याचबरोबर बेरोजगारी आणि अजूनही सुरू न झालेली नाशिक ते पुणे ही रेल्वे सेवा यामुळे कदाचित युतीच्या उमेदवाराला मतदारांच्या रोषाला नक्की सामोरं जावं लागेल. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून Sameer Bhujbal पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरवतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. सुरुवातीला भुजबळ कुटुंबातील Chagan Bhujbal, Sameer Bhujbal आणि शेफाली Sameer Bhujbal यांच्यापैकी एक जण निवडणूक रिंगणात असेल अशी शक्यता होती. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून Sameer Bhujbal पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. सुरुवातीला भुजबळ कुटुंबातील Chagan Bhujbal, Sameer Bhujbal आणि शेफाली Sameer Bhujbal यांच्यापैकी एक जण निवडणूक रिंगणात असेल अशी शक्यता होती. मात्र काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी नाशिकमध्ये जो कार्यकर्ता मेळावा घेतला, या कार्यक्रमात Sameer Bhujbal यांचं राष्ट्रवादीकडून होर्डिंगच्या माध्यमातून ब्रँडिंग करण्यात आलं. तसेच मी जेलमधून सुखरूप बाहेर आलो ते फक्त Sameer Bhujbal यांच्यामुळेच असं म्हणत Chagan Bhujbal यांनी Sameer Bhujbal यांच्या उमेदवारीबाबत कार्यकर्त्यांमध्ये असलेले किंतु परंतु काढून टाकले. त्याचबरोबर Sharad Pawar यांना सुद्धा Sameer Bhujbal यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर निर्माण करण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीच्या अगोदरच सोशल मीडियामधून सुद्धा आता सेना आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमध्ये आरोपांच्या फैरी सुरू झाल्यात. एकीकडे भुजबळांच्या कार्यकर्त्यांकडून नाशिकला हवंय खंबीर नेतृत्व या बॅनरखाली भुजबळांच्या काळात झालेला नाशिकचा विकास मतदारांच्या पुढे ठेवून त्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर दुसरीकडे सेनेच्या कार्यकर्त्यांकडून मात्र नाशिकला काय नकोय तर गुंड आणि गुंडगिरीला चालना देणारं नेतृत्व असं प्रत्युत्तर देण्याचं काम केलं जातंय. खरं तर नाशिक लोकसभा मतदारसंघाकडे आपण पाहिलं तर राष्ट्रवादीकडून Chagan Bhujbal की Sameer Bhujbal आणि आता शिवसेना आणि भाजप यांच्या युतीकडून हेमंत गोडसे यांचं नाव पुढे येणार का हे येत्या काही दिवसात निश्चितच कळेल. पण या सगळ्यांमध्ये आता नाशिकची द्राक्षे कोणाला आंबट ठरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.